bhaskar jadhaवांकडून पक्ष सोडणार नसल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. पक्ष सोडणार नाही पण नाराजी मात्र व्यक्त केली आहे. पक्षातील काही जणांकडूनच माझ्याबद्दल अफवा पसरवल्या गेल्या असं bhaskar jadhav यांनी म्हटलेलं आहे.
आपण दोघे राहिलो तरी चालेल, आपण दोघांनी मिळून आपण दोघांनी मिळून भाजपाच्या विरोधात लढायचं. आज जो bhaskar jadhav लढतोय तो मंत्रिपंत्री सदा करता नाही, तर आपल्या पक्षप्रमुखाला दिलेल्या शब्दाकरता भास्करराव लढतोय. सगळेच काय पदाकरता चटावलेले आहेत काय, लाचार आहेत काय? माझ्याच पक्षातले काय लोक ही सगळी पिल्लं सोडतायत, तुम्हाला माहित नाही म्हणून सांगून ठेवतो. पण मी कधी हे बोलत नाही, बोललो नाही. पक्षांतर्गत विषय जाहीर व्यासपीठावर मी कधी चुकून बोलत नाही. बोलतो कधी? ते काम करणार आहे, काही नाही मनामध्ये ठेवू नका. अर्ध्या वाटेवर कोणाला आयुष्यात सोडलं नाही, सोडणार नाही. कुठल्याही स्वार्थाकरता लढत नाहीये. पक्षप्रमुखांना शब्द दिलाय म्हणून लढतोय, लढत राहणार आहे. त्याच्यामध्ये कुठेही कमतरता काही ठेवणार नाहीये, हे पहिलं सांगतो. मिळण्याची अनेक वेळा संधी आल्यानंतर सुद्धा कशी हुकली. दोन हजार चार साली मला उमेदवारी मिळायलाच पाहिजे होती, त्याही वेळेला हेच होते सांगणारे, कान फुंकणारे. आणि म्हणून अशा अनेक शिवसेनेमध्ये माझ्या संध्या हुकलेल्या आहेत, तरी मी नाराज नाही. मी माझं कर्तव्य आणि काम करत राहणार आहे, हा तुम्हाला शब्द देतो. आणि म्हणून कुणीही जरी तुम्हाला सांगितलं की खरंच काय भास्करराव जात आहेत काय, अहो तुम्हाला अभिमान वाटेल. अख्ख्या विदर्भ मराठवाड्यातनं नुसते फोन, साहेब आता शेवटचा योद्धा तुम्हीच राहिले हो, नका हो जाओ. अरे म्हटलं माझा बाजीप्रभू देशपांडे झाला तर.